अशा प्रकारे Adivasi बांधवांमध्ये वाघदेवतेची पूजा झाल्यानंतर, साप देवतेची पूजा झाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे जे गुराखी आहे ते एकत्रित येतात आणि गावागावामध्ये जाऊन धिंडवाळा म्हणून प्रत्येक घरातून जो आहे धान्य गोळा करत असतात. अशा प्रकारची जी परंपरा आहे ती गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यांची गाणे सुद्धा आहे आणि त्या गाण्याच्या माध्यमातून धिंडवाळा अर्थात धान्य मागून घेतलं जातं आणि ते धान्य नंतर पुढे त्याचं एकत्रित येऊन त्याचा प्रसाद केला जातो आणि तो प्रसाद एकत्रित येऊन जंगलामध्ये तो ग्रहण केला जातो.
बारा महिन्याचा सण असतो दीपावलीचा आणि आज वसुबारस आहे. आज आमची स्टार्टिंग झाली लक्ष्मीपूजनचं पाच दिवस असता. आम्ही आज सुरुवात झाली वसुबारस निमित्त. मग संध्याकाळीचे आज दिंडवाळी चालू केली आम्ही. दिंडवाळी पाच दिवस गाव ओवाळायचं, लक्ष्मी ओवाळायची, धान्य धुन्य ओवाळायचं.
आपण बघू शकता हा जो दिवा आहे हा दिवा भोपळ्यापासून बनवलेला आहे. तुम्हाला विशेष वाटेल, परंतु हा नेमका कशा पद्धतीने बनवला आहे हे जाणून घेऊया.
हे आहे ना, हा भोपळ्याचा आहे, पण आम्ही विषय काय केलं, चालू चकारीमध्ये सध्या दगडीचं ठेवलं गेलं. ज्या वेळेसला गाय आखरावर जातो ना त्यावेळेसला भोपळ्याचा दिवा तयार करतो आणि त्याच्यावर गाय आखरपासून गाय बो बोंबाटतात, तिथून मग देवळापर्यंत येतात. पाच वाघे बोलवतात, पाच वाघ्यांना जाळ खेळतात, जाळावरती त्यांना कानाला धरून सांगतात, माझ्या रानाला येशील का नाही, माझ्या शिवारात शेती चारशील का नाही, असे काही माहिती आम्ही सांगत राहतो.
यातूनच Adivasi बांधवांमध्ये एकोपा निर्माण होताना दिसून येतोय. हेमंत बागुलसह Kapil Bhaskar, I B N Lokmat, Abona, Kalwan, Nashik.